मकर संक्रात दोन हजार पंचवीस या रंगाची साडी चुकूनही घालू नका. कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात? यावर्षी संक्रांतीचे शुभ रंग कोणते आहेत? यावर्षी मकर संक्रांत हा सण चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारी आहे. मकर संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, तर आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात असे प्रश्न अनेक स्त्रियांना पडतात. मकर संक्रांत हा सण स्त्रियांसाठी खूप खास आहे, कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला, नटायला खूप आवडतं. त्यामुळे हा संक्रांतीचा सण स्त्रियांसाठी खूप मोठा दिवस आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक सौभाग्यवती स्त्रिया छान छान अशा काठापदराच्या साड्या घालतात, छान छान दागिने घालतात, बांगड्या घालतात, तिला मान देतात, भेटवस्तू देतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. त्यामुळे महिलांना हा सण खूप आवडतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, यावर्षी संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरतात कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात अशी बरीच माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत मंगळवार दिनांक चौदा जानेवारीला साजरी केली जाणार आहे. पौष मार्ग पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडीसुद्धा हळूहळू कमी होत जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती, पण मकर संक्रांतीपासून दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र मात्र लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला दा स्नान, दान, धर्म, देवांचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. असे म्हणतात की या दिवशी जर पवित्र नद्यांमध्ये स्नान केले तर आपल्याला विशेष पुण्य मिळते आणि दानधर्म केल्याने सुद्धा सर्व प्रकारच्या मनोकामनाही पूर्ण होतात, आपल्याला खूप पुण्य मिळते आणि सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे या संक्रांतीच्या सणाचे खूपच महत्त्व आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो.
कारण या दिवशी हळदी कुंकू याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण मानला जातो आणि त्याच स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी नेसू नये. कारण आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचे स्वतःचं असं एक वेगळं आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदा शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात असे काही चार पाच रंग आहेत की ते खूप शुभ मानले जातात. प्रत्येक शुभ कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात आणि त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा, म्हणजेच ग्रीन कलर. हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो, कारण नवरी ही लग्नामध्ये बघा हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्याच का हिरव्या रंगाच्याच बांगड्या आपल्या हातामध्ये घालतात. कारण महिलांनी जर दररोज काचेच्या हिरव्या बांगड्या जर आपल्या हातामध्ये घातल्या तर त्यामुळे त्यांच्या पतीच्या आयुष्य वाढतं आणि असे हिंदू धर्मशास्त्रात सांगितले आहे. त्यामुळे हिरव्या रंगाच्या रंगाचा वेगळाच असं महत्त्व आहे. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम तुम्हाला मिळते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे, कारण त्या नावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार हाताकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्याने मन शांत होते. हिरवा रंग हा एकच एकांताचा निर्देशक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसे निसर्गप्रेमी आणि स्वप्नाळू असतात. त्याचबरोबर देवीची ओटी भरतात सुद्धा. आपण हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो, त्यावरून हिरवा रंग हा देवीलाही किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं तर हिरवा शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे असेल तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाच्या साडी नेसू शकता आणि नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. आपण रोजची देवपूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना शक्यतो पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यातील रंग सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानले जाते. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. लाल रंग हा तेजाचे प्रतीक आहे. त्याचबरोबर तो शारीरिक ऊर्जाशी जोडला गेलेला आहे. असा हा सर्वांना आकर्षित करणारा रंग अनेकांना प्रिय आहे. तर अशा प्रकारे या लाल रंगाचे महत्त्व पाहता येत्या संक्रांतीला तुम्ही सुद्धा लाल रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी रंगाची साडी पण नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. रामभक्त हनुमानाला देखील लाल शेंदुरी रंग प्रिय आहे.
त्याचबरोबर केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज कृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी घातली तर तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्यामुळे तुम्ही या संक्रांतीच्या सणाला केशरी रंगाची साडी पण नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्रिया वर्गांच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. शक्यतो गुलाब प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडीचा व गुलाबी रंग प्रेमाचा रंग आहे. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय किती असो तरी त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील खूप प्रसन्न होते. आपल्याला वेग वेगळीच एनर्जी मिळते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येते आणि आपलं मनसुद्धा शांत राहतं. असा हा सर्वांच्या आवडीचा रंगाची असा हा सर्व सर्वांच्या आवडीचा गुलाबी रंगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यामुळे संक्रांतीला तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. त्यानंतर मकर संक्रांत हा असा एकमेव सण असून या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. कारण जेव्हा संक्रांत असते त्या दिवशी वातावरणामध्ये थंडीचे प्रमाण खूप जास्त असते आणि काळा रंग हा बाहेरील उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे आपलं थंडीपासून संरक्षण होतं. त्यामुळे विशेष करून थंडीच्या दिवसामध्ये संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात. त्यामुळे जरी तुम्हाला काळ्या रंगाची साडी घ्यायची असेल तरी किंवा नेसायची असेल तरीसुद्धा तुम्ही या संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. काळा रंग सोडून मी तुम्हाला जे काही अधिक काही रंग सांगितले आहेत ते सुद्धा सर्व रंग शुभ आहेत आणि संक्रांती दिवशी सुद्धा आपण अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे रंगसुद्धा बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही अशा डार्क रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपल्या संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे आपण या दिवशी घालायचे असतात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, मोरपंखी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर, सोनेरी कलर अशा रंगाचे कपडे पण घालू शकता किंवा अशा रंगाच्या साड्या पण तुम्ही नेसू शकता. पण मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही किंवा कोणता रंग घालायचा नाही. यंदा संक्रांत कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे? कारण आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो.
दरवर्षी संक्रांती देवी ही वेगळ्याच वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि त्या रंगाचे कपडे आपण घालायचे नसतात. आणि ही पद्धत ना अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. म्हणजे संक्रांत जवळ आली की महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की पिवळ्या रंगाला तर पितांबर म्हटले जातं किंवा देवकार्यात सुद्धा पिवळा रंग बऱ्याच प्रमाणात दिसून येतो. साक्षात विष्णूला सुद्धा पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. पण यावर्षी संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी घालायचे नाहीत. तुम्हाला तुमच्या मुलीची किंवा सुनेची जरी पहिली संक्रांत असेल तर तिला जरी तुम्हाला साडी घ्यायची असेल तर शक्यतो पिवळ्या रंगाची साडी ने साडी घेऊ नका, कारण यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे म्हणून. त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाच्या किंवा पिवळ्या शेडमध्ये असलेल्या साड्या या दिवशी शक्यतो वापरू नका. साड्यांबरोबर संक्रांतीला बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे. बघा, आपण दुकानातून नवीन विकत घेतो आणि त्या घ्यायलाच हव्यात, कारण सोळा शृंगारमध्ये बांगड्यांचा सुद्धा समावेश आहे. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि संक्रांतीसारखा सण म्हटलं की स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालून ओवसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ वाटतात. त्यामुळे आपल्या हातात दोन दोन का होईना काचेच्या या बांगड्या असाव्यात. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढतं असे पण म्हणतात. म्हणजेच कार्य म्हणजेच काय, त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते असे हिंदू धर्मशास्त्रात सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या पण हिरव्याच रंगाच्या बांगड्या घाला आणि बांगड्या घालताना एका हातात सहा घातल्या तर दुसऱ्या हातात सात बांगड्या घाला. म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. अस हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. नियमाप्रमाणे आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. आपण बघा, जर कासाराकडे बांगड्या भरायला गेलो तर तो आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतो, एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालतो. आणि जरी तुम्ही घरच्या घरी जरी घालणार असाल तर आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. यावर्षी फक्त तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नका, कारण यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आहे. बाकी तुम्ही मी शुभ रंग सांगितले आहेत त्यापैकी तुम्ही कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू शकता आणि शक्यतो प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या अजिबात घालू नका. शक्य झालं तर एक बांगडी घाला, पण काचेचीच घाला, त्यामुळे तुम्हाला फायदे होणार आहेत. काचेच्या बांगड्या घातल्यामुळे जो आवाज होतो त्यातून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्व लोकांना, सर्व नातेवाईकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.